जय महाराष्ट्र मंडळी, बातमी येते थेट शिंदेंच्या गावातून. शिंदेंच्या गावात ठाकरेंचा भगवा फडकला. निष्ठावंत शिवसैनिकांनी केली कमाल. एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांना सर्वात मोठा धक्का. भगवा फडकलाय. बिनविरोध निवडणूक ठाकरेंच्या शिलेदारांनी जिंकली. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून शहरापासून ते ग्रामीण भागात अनेक ठिकाणी समीकरणं बदललेली आहेत. छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये ठाकरेंचे शिलेदार जिंकून येत आहेत. त्यामध्ये आता शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत ठाकरेंचंच वर्चस्व निर्माण होणार यात काही शंका नाही. श्रीकांत शिंदे हे खासदार गेल्या 2 ते 3 वेळा झालेले आहेत. त्यामध्ये त्यांचं जे काही निधी वाटप असेल किंवा काही असेल, भाजपाने त्यांना झुकतं माप दिलेलं आहे. परंतु त्यांच्या मतदारसंघातील ग्रामीण भागात मात्र वेगळी स्थिती निर्माण झालेली आहे. पोटनिवडणुकीमध्ये ठाकरेंचे शिलेदार जिंकलेले आहेत. स्थानिक स्वराज्य निवडणुकीची जे काही वारे वाहू लागले आहे त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात त्यांना तगडा झटका बसलेला आहे आणि ठाकरे गटाने पहिला विजय मिळवलेला आहे आणि हा पहिला विजय बिनविरोध झालेला आहे. डोंबिवली जवळील खोनी ग्रुप ग्रामपंचायत ही सर्वात मोठी ग्रामपंचायत ही ठाकरे गटाने जिंकलेली आहे आणि सरपंचपदी ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झालेली आहे. ज्योती विश्वास जाधव या ठाकरे गटाच्या पुरस्कृत उमेदवार होत्या. जिल्हा प्रमुख असलेले दीपेश म्हात्रे यांनी सरपंचपदी निवड झालेल्या ज्योती विश्वास जाधव यांचा सत्कार केला आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा फोनवरून जाधवांचं कौतुक करून त्यांच्या विजयाच्या शुभेच्छा दिल्या. त्यामुळे आता ठाकरेंनी पहिला विजय राज्यात जी काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे त्यामध्ये पहिलाच विजय मिळवला आणि तो पहिलाच विजय एकनाथ शिंदे यांच्या सुपुत्राच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच खोनी गावात ग्रुप ग्रामपंचायत जिंकून मोठा विजय उत्सव साजरा केला. त्यामुळे श्रीकांत शिंदेना आणि त्यांच्या स्थानिक नेत्यांना हा धक्का मानला जातो. येणाऱ्या काळात आता पुढे ज्या काही निवडणुका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील किंवा महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आता लढाया होणार आहेत. त्यामध्ये श्रीकांत शिंदेसहित अनेकांना मोठा धक्का उद्धव ठाकरेंचे शिलेदार देणार यात काही शंका नाही.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही पहिलीच ग्रुप ग्रामपंचायत श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघात जिंकली, त्यामुळे ठाकरेंचा आत्मविश्वास वाढला आहे का? आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र लढल्यास पुन्हा एकदा भगवा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.